चला मग सुरुवात करूयात आपण. काही अवघड काही प्रश्न आहेत नातेसंबंधमध्ये, तर ते आपण काही सोडवूयात, बाकीचे तुम्ही सोडवणार आहात. तर आता आपल्याला
स्क्रीन दिसत नाही.
दिसत नाही, दिसेल.
स्क्रीन दिसत नाही.
शेअर केलेली आहे मी, दिसते का?
यस.
हा दिसेल दिसेल.
येस.
हा आता दिसते का सोहम?
नाही.
नाही, बर नेटवर्क बघा एकदा चेक करा.
येस.
हा दिसेल दिसेल. अजय हा बघा पहिला प्रश्न आहे, अजय हा विजयच्या वडिलांचा मुलगा आहे. कोणाच्या? विजय विजयच्या वडिलांचा मुलगा. पण विजय हा अजयचा भाऊ नाही. बघा, तर विजय हा अजयचा कोण नाही? भाऊ नाही. तर विजय अजयचा कोण आहे?
हो.
आता बघा, अजय जो आहे हा विजयच्या वडिलांचा मुलगा आहे. म्हणजे इथं विजय विजय जो आहे विजयचे वडील, विजयच्या वडील,
बाथरूमला बाथरूमला
विजयचे वडील आणि त्यांचा मुलगा हा अजय बी आहे. पण विजय हा अजयचा भाऊ नाही, तर विजय अजयचा कोण आहे?
मला दे ना तू.
तर या ठिकाणी आपल्याला सांगता येतं इथं भाऊ नाही असं म्हटलेलं आहे. मग वडिलांचा मुलगा आहे, मग वडिलांचा जर मुलगा असेल तर तो भाऊ असतो, हे लक्षात घ्या. पण विजय इथं सांगितलेलं आहे विजय हा अजयचा भाऊ नाही.
तू.
मग जर भाऊ नाही पण मग वडिलांचा मुलगा कसा होईल? तर या ठिकाणी आपल्याला सांगता येतं चुलत भाऊ, मुलगा, मुलगा तर नाही, काका. विजय हा अजयचा का कोण होईल? विजय अजयचा, हे लक्षात घ्या.
पुतण्या.
बघा आता कसा होईल पुतण्या सांगा. अजय हा कोण आहे? विजयच्या वडिलांचा मुलगा आहे हा अजय, आणि ह्या विजयच्या वडिलांचा म्हणजे यांचा मुलगा आहे तो, लक्षात घ्या. पण विजय हा अजयचा भाऊ नाही. नाही, हा प्रश्न चुकतोय, लक्षात घ्या. इथं प्रश्नामध्ये गोंधळ होतोय, त्यामुळे तो तो प्रश्न सोडायचा. चला नेक्स्ट दुसरं बघूया. रोहन हा सुमितचा भाऊ आहे. रोहन बघा, रोहन हा सुमितचा भाऊ आहे. म्हणजे हे दोघं रोहन आणि सुमित हे कोण आहेत? भाऊ भाऊ. सुमितची आई ही प्रिया आहे. सुमितची आई म्हणजे याची आई कोण आहे? प्रिया आहे. प्रिया ही किरणची मुलगी आहे. मग ही प्रिया आहे ही हिच्या वडिलांचं नाव काय? किरण. आपल्याला माहित बी नाही ती किरण नेमकं आता मुलगी का मुलगा आहे म्हणून, फक्त ती किरणची मुलगी आहे. किरणची मुलगी आहे. कुणीतरी जॉईन झालंय बघा. तर आता या ठिकाणी सुमित, रोहन हा सुमितचा भाऊ आहे. सुमितची आई प्रिया आहे. प्रिया ही किरणची मुलगी आहे. तर रोहनचा किरणशी काय संबंध आहे? बघा आता असं विचारलं म्हणजे ह्या रोहनचा किरणशी काय संबंध आहे? तर नातू, मुलगा, पुतण्या आणि चुलत भाऊ. सांगा.
नातू.
नातू, व्हेरी गुड. तर त्याचा आन्सर येणार आहे ए, नातू. कारण हिचा मुलगा म्हणजे हे दोघं प्रियाचे हे दोन मुलं आहेत. सुमित नातू येतोय तर रोहन बी नातू येणार आहे. एका माणसाकडे बोट दाखवत एक स्त्री म्हणाली. बघा, एका माणसाकडे बोट दाखवले. आता स्त्री माहित नाही आपल्याला, आपण असं जर समजूयात ही स्त्री आहे. हा माझ्या आजोबांचा एकुलता एक मुलगा आहे. कोणीतरी आणखी जॉईन होतंय बघा. आता ती स्त्री काय म्हणते? हा माझ्या आजोबांचा एकुलता एक मुलगा आहे. आता तो मुलगा बघा, आजोबा ह्या स्त्रीचे आजोबा आहेत समजा थोडक्यात. हिचे आजोबा म्हणजे कोण? एकतर हिच्या आईचे वडील किंवा आजोबांचा एकुलता एक मुलगा आहे. तर तो माणूस त्या स्त्रीसाठी कोण? बघा आता इथं मग विचारलेलं आहे.
वडील.
आपण थोडंसं अजून व्यवस्थित मांडू. ही ती स्त्री आहे, ती एक बोट दाखवते त्या माणसाकडे. ती म्हणते हा कोण आहे? म्हणजे जो माणूस आहे माझ्या, हा माणूस आहे तो बोट दाखवणारा माणूस थोडक्यात. आजोबांचा म्हणजे तिचे आजोबा, तिचे आजोबा म्हणजे इथं तिचे वडील, बरोबर, आणि आजोबा इथं आजोबा. मग आजोबांचा एकुलता एक मुलगा म्हणजे आजोबांचा मुलगा म्हणजे माणूस म्हणजे मग कोण झाला तो? वडील.
वडील.
हा.
वडील.
हा वडीलच आहे. राजच्या पत्नीचा मुलगा. आता राज आहे, हा राज, त्याची बायको, पत्नी म्हणू, बरोबर, पत्नी. त्यानंतर पत्नीचा मुल, राजच्या पत्नीचा मुलगा, पत्नीचा मुलगा, इथं तिचा मुलगा, तो मुलगा माहित नाही आपल्याला. हा सौरभचा भाऊ आहे, म्हणजे तो सौरभ इथे आहे, बरोबर. हे दोघं भाऊ भाऊ. तर सौरभचा राजशी, बघा आता ह्याच्यासोबत विचारला हा, सौरभचा राजशी संबंध काय आहे? राज कोण झाला त्यांचा? राजच्या पत्नीचा, राज राज आहे त्याची ही पत्नी आहे, पत्नीचा मुलगा
भाऊ. भाऊ मुलगा. मुलगा.
सौरभचा भाऊ आहे, सौरभचा भाऊ आहे.
मुलगा.
तर सौरभचा राजशी काय संबंध आहे?
मुलगा.
इथं बघा, राजा रा, मुलगा, मग हे दोघं काय आहेत?
भावाचा.
पती पत्नी. यांचं हे दोघं मुलं आहेत त्यांची, एक मुलगा आणि एक सौरभ. तर मग सौरभ कोण झाला त्यांचा? थोडक्यात मुलगा झाला.
मुलगा.
Option number बी. संजय हा माझ्या मुलाच्या बहिणीचा भाऊ आहे. माहित नाही आपल्याला, आता घेऊयात एकदा. संजय, संजय कोण आहे? बघा, माझ्या मुलाच्या बहिणीचा, म्हणजे बघा
भाऊ.
इथं मी आहे, माझा मुलगा, मुलगा आणि मुलाची बहीण इकडे, आणि बहिणीचा भाऊ. बघा, माझ्या मुलाच्या बहिणीचा भाऊ. तर संजय माझ्यासाठी कोण झाला? पटकन.
भाचा.
अरे भाचा कसा होईल? तो मुलगा म्हणजे संजय झाला ना. माझ्या मुलाच्या बहिणीचा भाऊ, इथं मी आहे.
पुतण्या.
नाही नाही, पुतण्या कसा होईल? नीट बघा, मुलगाच होणार ना तो.
मुलगा. मुलगा.
इथं मी आहे, माझा मुलगा, त्याची बहीण आणि परत तिचा भाऊ, म्हणजे हा संजय. म्हणजे मुलगा म्हणजे तो मुलगा झाला. लक्षात घ्या. चला आता पुढे. एका स्त्रीकडे बोट दाखवत एक मुलगी म्हणाली. स्त्री माहित नाही आपल्याला, बरोबर. आता ही बघा, स्त्रीकडे बोट दाखवत एक मुलगी म्हणाली, मुलगी ती माझ्या, ही माझ्या, आता ही स्त्री आहे म्हणू, ही स्त्री आहे, माझ्या आईच्या, बघा ही स्त्री माझ्या आईच्या पतीची आई आहे. बघा म्हणजे कोण? माझी, इथं मी आहे, मी.
बरोबर.
आजी.
आजी.
मी माझी आई, माझी आई, आईच्या पतीची, आईच्या हे तर आईचा पती असेल म्हणजे आपले वडील आणि त्यांची आई आहे.
आजी. मावशी. आजी. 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 मावशी. आजी.
आई तर ती स्त्री, मुलास मुलीसाठी कोण असणार?
मावशी.
आजी असणार. मावशीवाला कोण आहे? नीट बघा. राहुलच्या आईचा पती. बघा आता हा राहुल आहे. चला त्याची आई इथे आई आहे. आईचा पती, पती म्हणजे कोण तिचा आपल्याला माहिती आहे, राहुलच्या आईचा पती म्हणजे हा हा कोणाचा भाऊ आहे? मोहनचा भाऊ आहे. तर मोहनचा राहुलशी काय संबंध? चला
काका.
काका.
पुतण्या.
काका.
काका.
एक मिनिट
काका.
काका. काका.
मुलगा.
बघा, तर मोहनचा, तर
काका.
काका.
मोहन मोहनचा विचारलाय म्हणजे मोहन कोण आहे?
काका.
तर मोहन हा काका असणार आहे. राहुल हा पुतण्या झाला. मोहनचा संबंध विचारला तुम्हाला, राहुलचा नाही. राहुलशी संबंध आहे त्याचा. तर राहुलचा तो कोण झाला? तो काका झाला मोहन. नाही समजलं का? परत एकदा सांगू का?
यस.
बघा कधी लक्षात घ्यायचं, तुम्हाला ज्याचा विचारलेला आहे ना मोहनचा कोणाशी, तर ज्याचा चा विचारलेला असतो त्याचं रिलेशन सांगायचं असतं. बघा आता पुन्हा एकदा समजून सांगतो. मग इथं काय आहे? राहुलच्या आईचा, हा आहे राहुल, ओके. त्यानंतर त्याची आई, बरोबर. चला त्याच्या आईचा पती, हा पती असेल, पतीचा भाऊ म्हणजे मोहन, बरोबर. हा पती, हा म्हणजे मग आईचा पत पती हा मोहनचा भाऊ आहे, म्हणजे हा पती आणि हे भाऊ भाऊ झाले दोघं, ठीक आहे. मोहन, मोहनचा मग याचा संबंध विचारलाय, हे त्याचे आई वडील आणि हा त्याचा काका, काका म्हणजे चुलता. राहुलचा संबंध विचारला असता तर तो झाला असता पुतण्या, पण इथं मोहनचा संबंध विचारलेला आहे. आता समजलं का?
गट.
Yes.
एका मुलाकडे बोट दाखवत एक मुलगी म्हणाली. आता तो मुलगा आपल्याला माहित नाही. तो माझ्या, आता इथं समजा मी आहे, बरोबर, ती म्हणजे मी म्हणजे कोण, ती मुलगी, मुलगी हा लक्षात घ्या. तो माझ्या भावाच्या वडिलांचा, बघा इथं समजा ती मुलगी आहे, तिचा भाऊ हा इथे, भावाच्या वडिलांचा, वडील इथं जाणार वरती वडील त्यांचा, बघा भावाच्या वडिलांचा मुलगा आहे म्हणजे इथंच येणार आहे, बरोबर का, हाच असणार आहे तो. तर तो मुलगा तिच्यासाठी कोण झाला?
भाऊ. भाऊ.
भाऊ.
मामा. भाऊ.
मामा, मामा कसा असेल?
भाऊ.
तो भाऊ.
भाऊ. भाऊ.
येस. माझ्या भावाच्या वडिलांचा, लक्षात घ्या, म्हणजे तो भाऊच असतो. असे गोंधळ गोंधळात टाकणारे प्रश्न असतात, थोडंसं फक्त समजून घ्यायचंय. चला, एक मुलगा म्हणतो माझ्या आईचा भाऊ. बघा आता इथं मी आहे म्हणजे तो म्हणणारा मुलगा, आई इथे आई, बरोबर, आईचा भाऊ.
मामा.
माझ्या वडिलांचा, ऐका, माझ्या वडील वडिलांचा मेहुणा आहे.
मामा. मामा.
एक मुलगा म्हणतो माझ्या आईचा भाऊ हा माझ्या, इथं वडील येणार, बरोबर, इकडून वडील, आई आणि वडील, आणि आईचा भाऊ आहे हा मेहुणा आहे. तर तो भाऊ त्या मुलासाठी कोण, म्हणजे मुलासाठी कोण, तर मुलाचा विचारलाय तो, म्हणजे मुलासाठी म्हणजे मुलाचा, तर तो मामा आहे.
मामा. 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 मामा.
आणि आता पंकज, पंकज हा रोहितच्या भावाचा मुलगा आहे. कोण? पंकज. पंकज बघा इथं पंकज लिहायचा लगेच. कोणाच्या भावाचा मुलगा आहे तो? रोहितच्या. आता इथं मग रोहितचा भाऊ, आता इथं ब-, रोहितचा भाऊ, इथं भाऊ आणि त्याचा भाऊ कोण? रोहित. आणि हा रोहितचा भाऊ आहे, त्याचा हा मुलगा आहे पंकज. ठीक आहे. तर रोहितचा पंकजशी काय संबंध आहे? रोहितचा आहे म्हणजे इथं याचा विचारलाय, रोहितचा, पंकजचा नाही. तर तो कोण आहे?
चुलत भाऊ.
चुलत भाऊ कसा येईल? पंकज हा रोहितच्या भावाचा मुलगा आहे.
भाऊ.
तो काका असणार आहे. इथंच मी हे डायग्राम दिली ना, डायग्राम दिली ना, डायग्राम म्हणून ओळखायचं असतं.
काका.
इथं इथं भाऊ आहे, या भावाचा मुलगा आहे. म्हणजे मग ह्याचा हा काय म्हणजे हा भाऊ म्हणजे ह्या पंकजचा वडील झाला. मग वडिलांचा भाऊ म्हणजे कोण झाला? तो काका. एका स्त्रीकडे बोट दाखवत एक पुरुष म्हणतो, ही माझ्या मुलीच्या सासू आहेत. म्हणजे ही म्हणजे ह्या, किंवा ही माझ्या मुलीची सासू आहे. बघा, माझ्या मुलीची सासू. बघा आता इथं बघा आपल्याला, तर ती स्त्री त्याच्यासाठी कोण? इथं आता आपल्याला समजतंय का बघूयात एकदा. एका स्त्रीकडे बोट दाखवत पुरुष म्हणतो. आता स्त्री ती कोणती? माझ्या मुलीचे, म्हणजे हा थोडक्यात तो पुरुष आहे मी, आणि त्याची मुलगी, त्याची मुलगी आहे. मग मुलीच्या सासू आहेत, म्हणजे मुलीची सासू म्हणजे कोण? मुलीचा हा थोडक्यात नवरा म्हणजे तो जावई असेल, बरोबर. मग जावयाची आई असेल, बरोबर का नाही? जावयाची आई म्हणजे सासू झाली या मुलीची, बरोबर का? मग मुलीची सासू, माझ्या मुलीची सासू म्हणजे मग ती ती स्त्री त्याच्यासाठी कोण झाली?
पुतणी.
तर पत्नी, बहीण, जाऊ आणि सुना.
पुतणी, बहीण. बहीण.
तर बघा, तर तिथं पत्नी, बहीण, जाऊ आणि सुना या चारीपैकी काहीही होणार नाही. तर ती असते थोडक्यात विहीण. त्याला विहीण म्हणत असतो, विहीण.
काय?
लक्षात घ्या. आता इथं विहीणच्या ऐवजी इथं बहीण झालेला आहे, पण नात्यामध्ये बहीण ही सुद्धा विहीण होऊ शकते, हे लक्षात घ्या. म्हणजे हा खूप टॉप लेवलचा प्रश्न असेल हा. म्हणजे हा प्रश्न म्हणजे तो खूप तुम्हाला म्हणजे एकदम मोठ्या लेवलचा प्रश्न आहे. विहीण एकदम तुम्ही जर डीपमध्ये विचार केला तर उत्तर निघेल याचं, नाहीतर जनरली मग हा पर्याय चुकीचे आहेत. पण तुम्ही जर खोलात गेलो आपण तर बहीण हे उत्तर त्याचं निघू शकतं, कारण विहीण ही बहीण असू शकते, हे लक्षात घ्यायचं आहे. तर म्हणून मग ते तुम्ही जरी सोडलं तरी चालेल, काही हरकत नाही.
पण ऑप्शन नंबर मग त्याचं उत्तर असतं खरं आपल्या म्हणजे मुलगी म्हणजे आपल्या जावयाची आई म्हणजे कोण असेल तर ती विहीण असते. जावयाचे वडील कोण असतात तर ते असतात व्याही. आपल्याकडे त्याला इवाई इवाई म्हणतात. आणि त्याच्यानंतर कधी लक्षात घ्या, सुनाचे आपली जी सून असते, सुनाची आई ती सुद्धा विहीण असते आणि सुनाचे वडील ते सुद्धा व्याही असतात. म्हणजे थोडक्यात लक्षात घ्यायची एक गोष्ट, समजा हे थोडक्यात इकडे नवरा इकडे बायको यांचे दोघांचे आई वडील लक्षात घ्या. आता ह्यांचे आई वडील, नवऱ्याचे आई वडील आणि इकडे बायकोचे आई वडील हे एकमेकांचे विहीण आणि व्याही असतात, हे लक्षात घ्यायचं. हे नातं तशा पद्धतीनं असतं. ठीक आहे, समजून घेऊ आता पुढे पुढचा क्वेश्चन घेऊ. एका पुरुषाकडे बोट दाखवत रमेश म्हणाला, तो माझ्या वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. बघा, तो माझ्या वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे.
भाऊ.
अरे भाऊ कसा असेल? भाऊ असल्यावर एकुलता एक नसणार ना, दोघ जण असतील ते. पण इथे एकुलता एक दिले म्हणजे तो असणारे रमेश स्वतः. आलं का लक्षात आता?
स्वतः रमेश.
येस.
काका.
अरे काका कसा असेल? तो एकुलता एक आहे माझ्या. आता समजा मी माझ्या वडिलांचा जर एकुलता एक मुलगा आहे तर मीच झालो ना तो, म्हणजे तू तर दुसरा येणार नाही. लक्षात घ्या, तो एक तो स्वतः असणार म्हणणार, कारण एकुलता एक मुलगा म्हणल्यावर भाऊ यायचा संबंध येणार नाही. एका स्त्रीने एका मुलाकडे बोट दाखवत सांगितले. आता बघा, तो मुलगा आहे, हा माझ्या नवऱ्याच्या मुलीचा मुलगा आहे. आता नवऱ्याची मुलगी म्हणजे कोण झाली?
लेक.
गुड.
नातू.
आता पुढे पाहू. एका स्त्रीने एका मुलाकडे बोट दाखवलं, ते मुला कोण आहे तो मुलगा? हा माझ्या, बघा आता मुलगा, तो मुलगा आहे बघा, किंवा किंवा थोडक्यात आता मी इथं ही स्त्री आहे म्हणणारे दाखवते, माझ्या नवऱ्याचा, इथं थोडक्यात नवरा, मुलगी त्याची मुलगी,
मुलगा. नातू.
मुलीचा मुलगा,
मुलगा. मुलगा.
तर तो मुलगा तिच्यासाठी कोण?
नातू.
येस, तो झाला तिचा नातू.
नातू.
ऑप्शन नंबर ए नातू.
चौदा. एका व्यक्तीने एका स्त्रीकडे पाहून सांगितले, ही माझ्या वडिलांच्या मुलीची आई आहे. समजा हे थोडक्यात मी आहे व्यक्ती तो, आणि मग मी माझे वडील, इथं वडील,
आई. आई.
वडिलांच्या मुलीची, वडिलांच्या मुलीची म्हणजे वडिलांची मुलगी इथं, बरोबर.
आई.
आणि पुन्हा मुलीची कोण? आई आहे, आई आहे.
आई. आई.
तर ती स्त्री त्या व्यक्तीसाठी, हा आता ही स्त्री या व्यक्तीसाठी
आई. आई.
व्यक्ती इथं हा हा व्यक्ती आहे, हा व्यक्ती आहे, याची कोण झाली मग ती?
आई. आई.
आई.
आई.
गुड. चला नंबर नेक्स्ट. तर बघा, एका माणसाने एका मुलीकडे बोट दाखवत सांगितले की माझ्या आईच्या मुलीची मुलगी आहे. आता इथं समजा एक माणूस आहे तो, तो आपण म्हणूयात मी, बरोबर. ते मुलीकडे बोट दाखवले, ही कोण आहे? माझ्या आईच्या, म्हणजे आई, आईच्या पुन्हा आईची मुलीची मुलगी, ही आईची मुलगी इथं, आणि परत तिची मुलगी.
भात. भात. नात.
येस. नाही नाही नाही, तर ती मुलगी त्याच्यासाठी, हा इथं मी आहे, ही माझी बहीण झाली ही मुलगी, आणि तिची मुलगी म्हणजे माझी ती भाची झाली.
भात. नात. भात.
येस. ठीक आहे. तर आता अशा प्रकारे प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत आणि मला वाटतं तुम्हाला आता येतील. सोडवता का आता पुढचे प्रश्न?
Yes.
तर सोळावा सांगा ना.
Yes.
हा,
Yes. Yes.
सोळावा सांगा ना.
सोळावा सांगायचं. बर. एका व्यक्तीने एका स्त्रीकडे पाहून सांगितले ही माझ्या, आता ती व्यक्तीने, जो व्यक्ती आहे ती म्हणजे मी, आप असं मांडायचं.
बहीण. आओ. बहीण.
माझ्या आजीच्या, आता बघा इथं मी आहे, इथं माझ्या आजीच्या, आजी इथं येणार, इथं इथं आई वडील असणार, बरोबर, आई वडील,
बहीण. बहीण.
आणि इकडं आजी येणार वरती, इकडं आजी, आजीच्या मुलाचा, आता आजीचे मु-, मुलगा म्हणजे वडील, तर ती स्त्री त्याच्यासाठी कोण? मग ही ती
बहीण. बहीण.
बघा, एका व्यक्तीने एका स्त्रीकडे पाहून सांगितलं. बघा आता व्यक्ती व्यक्ती म्हणजे ही आहे, तर तो म्हणतो ही माझ्या आजीच्या मुलाचा, ही म्हणजे हा पाहिजे, मग थोडक्यात इथं हा पाहिजे, हा माझ्या आजीच्या मुलाचा मुलगा आहे.
जाऊ. बहीण.
बरोबर, आजीचा मुलगा म्हणजे वडील, आणि थोडक्यात हा काय झाला, थोडक्यात इथं हा त्यांचा मुलगा, मग इथं येणार. आणि मग ही सांगणारी व्यक्ती ती स्त्री, थोडक्यात एका स्त्रीकडे पाहून म्हणजे सांगते ती, तर ती कोण असेल मग? मुलगा आहे. स्त्रीकडे पाहून मग इथं मुलगा येणार नाही, तिथं ती मुलगी असेल. प्रश्नामध्ये गोंधळ होतोय हा, लक्षात घ्या. तर इथं ती मुलगी आहे आणि मग मुलगी जर असेल तर ती बहीण झाली. ठीक आहे, हे लक्षात घ्या. समजलंय का?
Yes.
हा, आजीच्या मुलाची मुलगी, इथं प्रिंट मिस्टेक झालेली आहे टायपिंगमध्ये.
Yes.
ठीक आहे. एका व्यक्तीने एका मुलाकडे पाहून सांगितले, हा माझ्या सासऱ्याचा मुलगा आहे. आता बघा, हा समजा व्यक्ती आहे, मुलाकडे पाहिलेलं आहे, इथं तो व्यक्ती आहे मी, माझे सासरा म्हणजे कोण, इथं बायको किंवा थोडक्यात नवरा असेल. ही व्यक्ती ती व्यक्ती कोण आहे माहीत नाही, बरोबर, बायको किंवा नवरा असेल.
मेवना.
आता मग माझ्या सासऱ्याच्या म्हणजे सासरा कोण, त्यांचे थोडक्यात आई आणि वडील, बरोबर, आई आणि वडील असतात. सासऱ्यांच्या मुलाचा, पुन्हा सासऱ्याचा मुलगा, थोडक्यात सासऱ्याचा मुलगा इथे, आणि पुन्हा मुलगा त्यांचा खाली मुलगा, पुन्हा इथं मुलगा.
मुलगा.
मग तो कोण असेल? एक तर तो तो मुलगा असेल किंवा मग तो त्यांचा पुतण्या असेल. लक्षात घ्या. ठीक आहे, समजलं का?
Yes.
आपण मुलगा ऑप्शन नसल्यामुळं हा.
Yes.
चला आता अठरा एकोणीस वीस हे तुम्ही स्वतः सोडवा, मी आता ग्रुपवरती टाकतो. साडेनऊ वाजलेले आहेत. हम्म, ठीक आहे, थांबूया तिथे मग. आता सॉल्व्ह करताना.